छोटासा काही वाद झाला किंवा थोडंसंही काही झालं तरी आपला समाज सगळ्यात पहिले पुढे येतो, रस्त्यावर येतो, आंदोलन करतो आणि आपल्या जीवाची, आपल्या परिवाराची पर्वा न करता जो रस्त्यावर येतो तो कोण आहे?
भीमसैनिक.
फक्त आपण आहोत. म्हणून आपल्याला एक सुंदर गीत, नवीन गीत माझं रेकॉर्डेड झालेलं आहे, येणार आहे, ते गीत सादर करण्याचा प्रयत्न करते. ऐका. गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी. गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी. अजी नाश्ते में खाते हैं रोज टोस्ट और खारी. कभी चिकन मटन, कभी बिर्याणी की बारी. रंग राजा, मेहरबानी है भीम जी की सारी, मेहरबानी है भीम जी की सारी. कारण मी कोण्या अंधश्रद्धेमध्ये जात नाही आणि मी कोणत्या देवी देवताला मानत नाही. तसेच माझे भीम अनुयायी सुद्धा आहेत, जे अंधश्रद्धेमध्ये नाही आहेत तेच या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून म्हणायचं आहे की मी देवी देवताबद्दल काहीच बोलत नाही. मी देवी देवताबद्दल काहीच बोलत नाही. हा गंध दगडाचा हिऱ्याला तोलत नाही. पूर्वी आम्ही देवाला नव्हतो रे कवीश्वरा, पण आज आम्हाला तो देव चालत नाही, आज आम्हाला तो देव चालत नाही. म्हणून मुंबईवरून मुकुंददादा सोनवणे त्यांच्या गीतामधून लिहितात काय? बोलेल कोणी आम्हाला आज, आज, अरे बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा, दादा बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा, बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा, बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा, बोलेल कोणी आम्हाला, बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा. मग समजा राडा, समजा राडा, समजा राडा, राडा झाला राडा, राडा झाला राडा,
समजा राडा, राडा झाला राडा,
समजा राडा,
राडा झाला राडा.
बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा, बोलेल कोणी आम्हाला जर आडा तेडा. दादा राडा, समजा राडा, राडा झाला राडा,
समजा राडा, राडा झाला राडा, समजा राडा, राडा झाला राडा.
समजा राडा, राडा झाला राडा. म्हणून म्हणायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं कोणतंही काम करायचं म्हटलं तर सोपं नाहीये. जो पुढे जाईल त्याची बदनामी करतात, जो पुढे जाईल त्याला मागे ओढण्याचं काम करतात. म्हणून म्हणायचं आहे की यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है, यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है और बदनामी की आग में जलना पड़ता है. कि बाबा साहब बताना इतना आसान काम नहीं मनोज राजा. अजी यहाँ गैरों से ज्यादा अपनों से लड़ना पड़ता है, अपनों से लड़ना पड़ता है. समजा राडा मग भीमाची ही पोरं आम्ही, भीमाची ही पोरं आम्ही, कशात नाही आता कमी, कशात नाही आता कुणी. भीमाची ही पोरं आम्ही, कशात नाही आता कमी. मागच्या बाहेर गावा बाहेर काढाल काढा, मागच्या वाणी गावा.
काढाल काढा. अरे मागच्या मानी गावाबाहेर काढाल काढा. मावशी, समजा राडा, समजा राडा, राडा झाला राडा. समजा राडा, राडा झाला राडा. समजा राडा, राडा झाला राडा. समजा राडा, राडा झाला राडा.